नमस्कार, आपण पाहत आहात जागृत News. एक मराठी रांगडं व्यक्तिमत्व हरपले, हरी कोपार्डेकर यांचे प्रतिपादन. महे येथे धोंडीराम पाटील यांना श्रद्धांजली. धोंडीराम पाटील यांच्या अकाली जाण्याने पाटील कुटुंबीय हे एका मायेला पोरकं झालेलं असून त्यांच्या आकस्मिक निधनाने कधीही न भरून येणारी पोकळी निर्माण झाली आहे. एक मार्गदर्शक आणि संस्कारमय विद्यापीठ आम्ही हरवून बसलो आहोत. प्रामाणिकपणा, कष्टाळू आणि जिद्द ही त्यांच्यामध्ये आम्हाला पाहायला मिळे. धोंडीराम पाटील यांच्या निधनामुळे एक मराठी रांगडं व्यक्तिमत्व हरपले असल्याचे प्रतिपादन म्हालसवडे येथील हरी कोपार्डेकर यांनी केले. करवीर तालुक्यातील महे येथील जुन्या पिढीतील पैलवान धोंडीराम महादेव पाटील यांच्या निधनानिमित्त आयोजित शोकसभेत ते बोलत होते. यावेळी बोलताना महाराष्ट्र शाहीर परिषदेचे सांगली जिल्हाध्यक्ष शाहीर बजरंग आंबी म्हणाले, धोंडीराम पाटील यांनी पैलवानकीचा वारसा जपला आहे. रंगराव पाटील हे ज्यावेळी भजनातून शाहिरीकडे वळले त्यावेळी त्यांचा थोडासा नकारात्मक विरोध होता. ज्या वेळेला त्यांचे कार्यक्रम त्यांनी स्वतः पाहिले, पोवाडा नाट्य पाहिलं, त्यातून एवढं मोठं समाज प्रबोधन होतंय, एवढा लोकाश्रय त्याला मिळतोय हे ज्यावेळी लक्षात आलं त्यावेळी त्यांचा दृष्टिकोन बदलला आणि मग त्यांचं प्रोत्साहन त्यांना घरातून खूप मिळालं. आजच्या काळामध्ये 92 वर्ष जगणे म्हणजे दुरापास्त गोष्ट आहे. तसं त्यांचं विचार, राहणीमान खानदानी घराण्यातले. माणूस किती वर्ष जगला यापेक्षा तो कशा पद्धतीने जीवन जगला हे महत्त्वाचे आहे आणि ते चांगले जीवन, सार्थ जीवन धोंडीराम पाटील यांनी जगलं असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी कोल्हापूर जिल्हा शाहीर परिषदेचे अध्यक्ष शाहीर शामराव खडके, करवीर पंचायत समितीचे माजी अध्यक्ष राजू सूर्यवंशी, सिद्धनेर्लीचे शाहीर सदाशिव निकम यांनीही आपल्या मनोगतातून धोंडीराम पाटील यांच्या कार्याला उजाळा देऊन निधनाबद्दल शोक व्यक्त केला. यावेळी महेगावचे माजी सरपंच सजन पाटील, कुंभी कासारी साखर कारखान्याचे माजी संचालक सर्जेराव हुजरे पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य बाबासाहेब देवकर, सामाजिक कार्यकर्ते सागर सूर्यवंशी, शिक्षक नेते राजाराम वरुटे, सांगली जिल्हा शाहीर परिषदेचे उपाध्यक्ष शाहीर रामचंद्र जाधव मिरज, दिग्दर्शक प्रकाश पाटील, आलाटवाडीचे शाहीर संभाजी माने, विमा प्रतिनिधी अर्जुन निकम यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागृत न्यूजसाठी महेहून Yogesh Mane.
पाटील कुटुंबीय जे आहे एका मायेला पोरकं झालेलं आहे. त्यांच्या जाण्यानं ही जी पोकळी निर्माण झालेली आहे ती कधी न भरून येणारी आहे. एक मराठी रांगडं व्यक्तिमत्व, प्रामाणिकपणा, कष्टाळू आणि जिद्द ही त्यांच्यामध्ये आम्हाला पाहायला मिळेल. आमचे एक मार्गदर्शक आणि संस्कारमय विद्यापीठ आमचं आज आम्ही हरून बसलेलो आहोत.
पैलवानकीचा वारसा जपलेले त्यांच्या वडिलांनी आणि ज्या वेळेला भजनातून शाहिरीकडे रंगराव पाटील आमचे वळले त्यावेळेला थोडासा नकारात्मक विरोध सुद्धा वडिलांचा होता. पण ज्या वेळेला त्यांचे कार्यक्रम त्यांनी स्वतः पाहिले, पोवाडानाट्य त्यांचं पाहिलं आणि यातून एवढं मोठं समाज प्रबोधन होतंय, एवढा लोकाश्रय त्याला मिळतो, हे त्यांना ज्यावेळेला लक्षात आलं त्यावेळेला मात्र त्यांचा दृष्टिकोन त्यांच्याकडचा बदलला आणि मग त्यांचं प्रोत्साहन घरातून त्यांना खूप मिळालं. हाती नाही येणे हाती नाही जाणे असं म्हटलं जातं. उपजे जे नासे नासे ते पुनरपी दिसे. आत्मा हा अमर आहे. आज जरी ह्या देहातून दुसऱ्या देहात जर प्रवेश केला असता, देह हा दुसऱ्या देहामध्ये तो प्रवेश करतो, तेव्हा बंधूंनो त्या आत्म्याला शांती मिळावी. ज्या पद्धतीने त्यांना 92 वर्षाचं आयुष्य आजच्या काळात जगणं म्हणजे तशी दुरापास्त गोष्ट आहे. तसं त्यांचा विचार, त्यांचं खाणी राहणीमान, त्यांचं हे खानदानी घराण्यातले, हे गावातले एक प्रतिष्ठित नागरिक. आणि मग असं नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान, असं माऊलीने सांगून ठेवलेलं आहे. माणूस किती वर्ष जगला यापेक्षा तो कशा पद्धतीने जीवन जगला आणि ते चांगलं जीवन, सार्थ जीवन अगदी धोंडीराम पाटील या माऊलीने जगलं.